नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला केक करून दाखवणार आहे रव्याचा. तर आणि ह्याच्यामध्ये करणार आहे मी, एअर फ्रायरमध्ये करणार आहे. तर त्याच्यासाठी मी जाड रवा घेतलेला आहे, बारीक रवा नव्हता माझ्याकडे, जाड पण चालेल, मिक्सरमधनंच काढणार आहे. त्याच्यामुळं 1 कप रवा आहे, त्याच्यासाठी अर्धा कप हे छोटा कप घ्यायचा, ह्याच्याने मैदा टाकायचा. मैद्यामुळे ना बाइंडिंग येतं चांगलं. अर्धा कप मैदा टाकलेला आहे आणि त्याच्या अर्धा आपण मिल्क पावडर टाकणार आहे, थोडीशी घालायची, 2 चमचे. आता दूध घ्यायचं 1 कप, नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध आहे, कुठलं साहित्य आपल्याला फ्रीजमधलं घ्यायचं नाही आहे. दूध पण याच्यात टाकून घ्यायचं. 2 चमचे दही घालायचं, फ्रेश दही घ्यायचं, आंबट घ्यायचं नाही. मोठे 2 चमचे आहेत बघा. आणि 1 कप पिठी साखर घ्यायची, 1 कप घेतलेली मी पिठी साखर. आता हे छोटा कप तेल घ्यायचं, शेंगदाणा तेल वापरायचं नाही. बेकिंग पावडर घ्यायची 1 छोटा चमचा आणि बेकिंग सोडा घ्यायचा 1 छोटा टीस्पून. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, एकाच दिशेने फिरवायचं. हे बघा मंडळी, मस्त झालं एकदम. हे असं स्मूथ पडलं पाहिजे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर ते वापरू शकता तुम्ही, माझ्याकडे नव्हता म्हणून मी जाडच वापरलंय. बघा मंडळी, ह्याला ग्रीस करून घ्यायचं जरा तेलाने, म्हणजे पटकन निघतो केक आपला. थोडासा मैदा टाकायचा. हे असं सगळीकडे फिरवून घ्यायचं आणि हे आता ओतून घ्यायचं सगळं. आता हे 1-2 वेळा असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे एअर त्याच्यात राहिली नाही पाहिजे. तर मंडळी आता एअर फ्रायर मी प्री हीट करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये ठेवायचं. नवीन किचनचा मेंबर आहे आपल्या. आता 140 डिग्रीला 43 मिनटं लावायचं, अर्धा तास, आणि मस्त होते बघा केक.
हे बघा मंडळी, आता केक झालेला आहे. तर बघूया आपण आता. हे बघा किती मस्त फुगलेला आहे. आणि चाकू किंवा मग काडी काहीतरी टाकून बघायचं. हे बघा क्लीन निघते. तर आता बंद करायचं. आता मंडळी मी बंद केलेलं आहे. हे बघा किती छान झालेला आहे मस्त केक. आणि मी आता ओला रुमाल एक करणार आहे आणि त्याच्यावर टाकून ठेवायचा ओला रुमाल. लगेच आपल्याला उघडायचंच नाही आहे, थोड्या वेळ मी असंच ठेवणार आहे एक 10-15 मिनटं आणि मग दाखवते मी तुम्हाला. गार होऊ द्यायचा थोडा. हे बघा मंडळी, आता कापड काढूया आपण. तर किती सुंदर कलर आलेला आहे बघा, मस्त एकदम कलर आलेला आहे. तर आता काढून घेते मी, गरमच आहे आणखीन. आता सगळीकडून ना असा रिकामा करून घ्यायचा. आणि अशी प्लेट ठेवायची. हे बघा खूप सुंदर निघालेला आहे मस्त एकदम आणि खूप छान झालेला आहे. बघा मऊ एकदम लुसलुशीत झालेला आहे. तर आता कट करून घ्यायचा. चहाबरोबर हा केक खूप सुंदर लागतो. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा मंडळी, किती सुंदर झालेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. आता मी मधून पण एकदा चिरून घेते. इथं जास्त मोठ्या स्लाइस नाही करत आहे. खूप सुंदर झालेला आहे, चहाबरोबर खूप छान लागतो. हे बघा मंडळी, तोडून पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा खूप सुंदर झालेला आहे केक. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.